नमस्कार शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी संभ्रमात पडतात की बाबा आता स- ऊसाची लागवड तर करायची, सध्या सीझन आहे, बऱ्याच शेतकऱ्याच्या सोयाबीनी कापसं चालू आहेत, पण सोयाबीन निघलेले आहेत, तर सोयाबीनच्या रानामध्ये आपण मुगाच्या रानामध्ये आपण ऊस लागवड करू, तर कोणती लागवड करायला पाहिजे, कोणती व्हरायटी करायला पाहिजे, ह्याचा प्रश्न बऱ्याच शेतकऱ्यांना पडतोय. कारण की सध्याच्याला जर बघितलं आपण तर बऱ्याच व्हरायटी आहेत, आठ हजार पाच झालं, ह्या अशा व्हरायटी आहेत की त्यांना लवकरात लवकर काणी येते काणी, त्यामुळं शेतकऱ्याला प्रश्न पडला की बाबा कोणता लागवड करावं ऊसाची. तर हे आपण नवीन वाणाची व्हरायटी आहे, तर त्याबद्दल तुम्हाला माहिती सांगतो. दोनशे पासष्ट आणि दोनशे चोपन्न ह्या दोन्ही वाणाची क्रॉसिंग आहे, त्यामुळं ह्या वाणाला वजन आणि वाढ भरपूर आहे. आणखी एक गोष्ट म्हणजे यामध्ये तुम्हाला तुरा येणार नाही लवकरात लवकर, लवकर तुरा येणारच नाही सरासरी, अशी ही व्हरायटी आहे. आणि दुसरी आणखी गोष्ट म्हटलं तर ही जी पाचट आहे आपली, त्या ऊसाची पाचट आहे, ही सहज निघणारी, लवकर निघणारी पाचट आहे. आणि हे कसा ओळखायचा आपण जर बघितलं तर ह्याला झिगझॅग पद्धतीने हे कांड आहे, इकडं कांड झुकलेलं आहे आणि ह्या साईडला मध्ये झुकलेलं आहे, पुन्हा वरी झुकले आलेले आहे, म्हणजे हे झिगझॅग पद्धतीचे हे कांड आहे. ह्याचा रंग व्हाईट असा पद्धतीचा असतोय. जे वाडं जर बघितलं आपण, त्याचं वाड्याचे जर बघितलं तर हे वाड्याचे जे पोंगार आहेत हे सरळ गेलेले दिसतात, जास्तीत जास्त सरळ उभ्या पद्धतीचे दिसतात. याची जर आपण जर बघितली तर याला रिकोरी जर बघितली आपण तर शहाऐंशी झिरो बत्तीस पेक्षा याला रिकोरी जास्त आहे उसाला आपण जर बघितली तर. आणि विशेषतः तुम्ही म्हणता कारखान्याला मान्यता आहे किंवा नाही, तर सात राज्यामध्ये कारखान्याला मान्यता आहे आणि याला आपण महाराष्ट्रामध्ये पण चांगल्या पद्धतीने मान्यता आहे, तर मराठवाड्यामध्ये सुद्धा याला मान्यता आहे. त्यामुळं कुणी घाबरायचं काम नाही या ऊसाला लागवड करताना. याला आणखी एक गोष्ट म्हणजे हा ऊस पाण्याचा ताण सहन करणारी व्हरायटी ही, याला गोडी भरपूर आहे, रिकोरी चांगली आहे, आणखी म्हणजे याला फुटवे चांगले आहेत, कांड लांब पडतंय आणि जाड पण कांड ह्याचं आहे, त्यामुळे ह्याला वजन भरपूर आहे. आणि आवरेजच्या बाबतीत जे उत्पादनाच्या बाबतीत म्हणलं तर ह्याचं चांगल्या प्रकारे उत्पादन शेतकऱ्याला होतंय. आणि हे बेणं आहे पी डी एन तेरा डबल झिरो सात, तर ज्यांना कोणाला पाहिजे असेल तर आपल्याकडे हे बेणं मिळेल. तुम्हाला स्क्रीनवर नंबर आलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही संपर्क साधून आणि आपण बेणं घेऊन जाऊ शकता. तर तुम्ही जर बघितलं तर हे <coughs> बेण्याचं वैशिष्ट्य चांगल्या पद्धतीने हे बेणं उत्कृष्ट पद्धतीचं आहे. तर हे बियाणं आहे फुले संशोधन केंद्र पाडेगाव येथील बियाणं आहे, आपण तिथून आणलेलं आहे आणि आपल्याकडे याची पावतीसुद्धा आहे. त्यामुळं खात्रीशीर बियाण्यासाठी तुम्ही बिनधास्त इथून भरोसेचं बियाणं घेऊन जावा. आपण जर घेत असाल तर अगोदर खात्री करूनच हे बियाणं घ्या, कारण की मी असं बऱ्याच वेळेस बघितलंय की बाबा बियाण्याच्या नावावर फसवणूक होती. तर आपण फसवणूक तशी न होता आपण खात्रीशीर केल्या खात्री केल्याशिवाय बियाणं घेऊन जाऊ नये. आणि असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या शेतीविषयी पाहण्यासाठी आम्हाला सबस्क्राईब करा. धन्यवाद.